कळे तुला माहितीये?
मला बबली ह्या वरती देठ कापून टाकायचं.
नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट आता डुकरांब्याच्या माळावरून. आणि अचानक पोरांचा प्लॅन झाला आहे आंबे काढायला जायचा, aambyachi foda बनवायच्या आता दुपारी. तर आम्ही लोक सगळे आता जेवण बिवून सगळे चाललो आहे आंबे काढायला. ही आपली गँग आहे इकडे पाठीमागे, फुल मजबूत आहे. जातो डायरेक्ट आंबे काढायला. चला जाऊया आंब्यावरती. तर आता दुपारचे दोन वाजलेत आणि ऊन बघू शकता, खूप ऊन लागतंय इकडे गावी, एकदम खतरनाक. वारं पण आहे, ऊन पण आहे. तर हे बघा, जाता जाता चिकनं भेटली. या तुम्ही पण खायला चिकनं. तुम्ही खाल्लेत का कधी चिकनं अशी? हे फळ कधी खाल्लंय का तुम्ही? जाता जाता भेटले आम्हाला इथे वाटेत. पोरं आता पुढे चाललेत, मी आणि बाळ्या दोघे जण आहे इकडे. तर आता आपल्याला फायनली लोकेशन भेटलं आपल्या आंब्याचं. आलोय आमच्या पाच जणांच्या जमिनीत आलोय. इथेच एक आंबा आहे जवळ, बघू किती आंबे धरलेत त्या आंब्यावरती. आणि यावर्षी गावी आंबेच नाही, कमी आंबे आहेत. ही गँग आहे आपल्या इकडे. तिकडे पाहुणे आहे, भाचं आहे आपलं, नयन आहे, जयवंत, भूषण, बबली, बाळ्या, ओमकार आणि मी, एवढे जण आहे सगळे. सागवानाची झाडं आहेत. कोणाची झाडं ही? बबलीची? हा रे बबली, तुझी झाडं आहेत का बबली? ही झाडं कोणाची? लवून आहे, लवून लवून आणू ना. लहान बाबू तुझी झाडं बघ आता, तू तर कधी येत नाही इकडं. तर आपण आता आंब्यावरती पोचलोय. वरती आंबे आहेत इकडे खूप सारे.
मोठा मोठा वाडा बारका वाडा मोठा इथे.
हो बघ,
तो बघितलाय नाही मी मा
पडला दगड बघ गेली सापतो.
अरे ते दगडात नाही तर काय ना पाडायचं.
आ मी हानता होता मग त्या
काय लवकर लवकर पाडा.
खडकी.
अरे गडकी आहे ना, ही बघ हाय थोडी काठी आहे काय.
अरे ती पण तिथं पण गडकी पण जास्त मोठं
हा अरे हा ती पण मोठी आहे.
हा ती मोठी आहे ती अंदा.
जाऊ मग ती घेऊन जा.
तिथं बघ पाहिजे जा.
आ बघ रे पडलाच नाही.
यालाच पाडणार बघ.
थांब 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 थांब.
आणि ते एवढं जुनं झालं तरी पण हे माझं आमचं खराब नाही.
आता इकडं कोंडीच नाही
हा खराब आहे.
काय वाटतं
मोठ्या पाड.
तो आधी झाला काय
तर आता गडकी भेटली आणि गडकीने आता पाडतोय.
थांब, उतरवतो उतरवतो थांब.
आता भुसा नयनच्या इथं वरती उभा राहा. कॅच पकड, कॅच पकड बाळ्या.
नको मारू नको. लहान आहेत रे तो, दोन मोठे आहेत चांगले.
मी गेलो तिथं.
तो बघ तिथलं तो आता पाड नको इथे रे मोठं मारू नको, तो खाली आहे.
माझ्याकडे मोठं आहे म्हणजे पाऊस तरी बरं आहे.
अमक्या नको दगड मारू.
कुठला तो आंबा?
गाडा गाडा.
झाला तर उठा.
माझ्या वरच्या फाट्यातला काय? वरच्या फाट
हे झालं तर सांगा.
हा तो तो हा शाबास.
माझ्या हातातच दोन ते मोठे दोघात नाही एकत्र उतरला. ए कॅश पकडून राहा. ए
कसा पडेल? नको रे, वर बघू नको, डोळ्यात पडेल.
ए पकड. काय पाळा तू?
डोळ्यात
तुला बॉय झाला तो बघ किती नाही सात आठ झालं.
काय मार
आठ झालं आठ.
तर ह्या आंब्यावरती खूप सारा आंबा धरलेले आहेत.
मारतो.
एक ए उठे खाल्लं ओंकार.
मे महिन्यांना राहतील काय माहीत नाही, पोरं आल्यावरती.
आई
आणि वाकड्याने खरंच एक मस्त पाडलं ना, मोठं पाडलं ना आंबे.
आंब्या आंबा आंब्या आंबा उतरव.
बस बस झाले, बस झालं,
बारका काय म्हणतो जास्त नको.
बस.
फाटायलाच लागतं.
दगडे
हे बघा इकडे एवढे आंबे पाडले आता.
नाही पाडायचं उतरव.
आता माझी घ्या माझी घ्या.
थांब ना.
हा लवकर असं झालं लफडा
आपल्या आपल्या इथे नाही भेटणार पण दुसरीकडे भेटेल ना.
तर आता आंबे घेऊन चाललोय खाली
नाही भेटणार दुसरीकडे.
किती दिवस असतात?
पांदीत फोडा बनवायला.
अकरा दिवस आजपास काल होता तर अकरा दिवस झाले ते, आता नाही अकरा दिवस.
हा मस्त.
आंबा घेऊन पडलो इकडं. आता चाललो पांदीत.
ए भाई
आज बाबू आला ना संध्याकाळ शिरीष होता ना, पिशवी घेऊन ये.
माहिती का शिरीष घेऊन अरे हवा भारी.
हे हे गडकी इथं आणून ठेव भूषण, ती गडकी इथं आणून ठेव.
तर आता पोचलोय पांदीत आणि आता इथे आता आम्ही लोक फोडं बनवतोय. इकडे चिंचा विंचा घेऊन आलोय. बघा चिंचा इकडे, कोणाला पाहिजे असेल त्यांनी या खायला गावाला चिंचा.
ताण ताण लागले असेल तर पाणी सुटलं असेल तर पिवा बघून. हो काय
आणि इकडे आपले आंबे आता आणलेले, मोजून दहा आणले, दोन मिनिटच लागली आणायला. मस्त मोठे मोठे भेटले. इकडे आता आंबे धुवून घेतोय आणि आता फोडं बनवायला तयार सुरुवात करतोय फोड.
तू उचल.
एकच आणलं त्यांना दोन
हा?
चल या कापूया लगेच या.
आणून कसं दिली होती ना?
त्या पाठीमाग ये खाय, या पाठीमाग ये खाय.
हे तेव्हा त्यांना एकच आणला.
त्याच्या त्याच्या
हे ये कापूया ये.
का त्या एकच आण.
तर आता बबली तर आंब्याची फोडं बनवते बरोबर मधोमध रस्त्याच्याच एकदम आम्ही असं बसायला घातलं.
सोलूच आहे की
सोलूया ना,
हम्म.
जयवंत आणि बबली फोडं बनवायला घेतात आणि इकडे आपली पोरं बाकीचे खायला
किसणी आणायची ना.
हात धुजा.
आलेले सगळे.
कोण
हम्म.
चाटून खाशील असे हात आहे.
हात पण पाणी पाणी
लागत बिगत नाही ना तुझी? चालवायला जायचे हातात.
नाम गावात आल्यावर या दोघांचा
मालकास विचार, मालकास विचार सुरू लागतात नाही.
हा? आता जरा सिमकं चालू होते मग ग्लू टाकून बनवूया. दुपारी जेवण यायचं, येताना आंबा घेऊन यायचं, ते वरच बसायचं. हा, अशी बनव तेव्हा खायला मजा येईल.
बबली मस्त कट करते रे.
कळे तुला माहितीये?
वास कळलं.
अरे बबली, ह्या वरती देठ कापून टाकायचं.
मग कापून टाकलं.
ध्रुवील बाबूला पण देऊया थोडीशी.
अरे फोन केला संध्याकाळी ये बोलले.
आपला उपाशी मित्र मंडळ असं बघताय आंब्याची फोडा कधी बनतात आणि कधी तुटून पडतोय ते.
चार पाच वाजता. हो.
अजून काय फोडा काय बनत नाहीत. दहा आंब्याची फोडा बनवायची आहे. बारीक बारीक करते बबली आणि जेवण ते.
पुढं बनवतो
आपला टॉमी आलाय. टॉमी
घेतले ते.
दुखापत झालेली आहे.
माझ्याकडे आणलं म्हणून तो
तर हा तर आता इथे आंबे बारीक करून झालेत, फोडा बनवून झालेत एकदम.
बबली हसून हसून मी इथं
आता लाल तिखट मसाला टाकतोय.
तिकडे उडत डोळ्यात वाचू तुरल रे बबली.
नाही थांब इकडं, थांब थांब. तर आता मीठ टाकतोय. बरं थांब. आता सगळं टाकून झालंय, तिखट मसाला टाकलाय, मीठ टाकलंय.
दुसरे का
आता मिक्स करूया मस्तपैकी.
हात धुतात. तेल पाहिजे होतं रे.
मग ताच बोलतोय, याच्या मजा नाही येणार.
मस्त झाले असते ना जरा वली वली.
मग ताच बोलतो, चल ना जाऊ इथं, घर काय लांब आहे तुझा. मला कंजूस
खाली आहे रे तेल, तेल खाली आहे.
काय घेऊन नाहीत ना.
तर आता इथे मिक्स करून झाले आहे. आता प्रत्येकाची वाटणी भेटेल थोडी थोडी खायची आणि गप घरी जायचं.
नाही असे काय दिसत
चला हात पुढे करा रे,
ह्याच्यातच खावा, ह्याच्यातच खावा. हात धुवा आधी सगळ्यांनी पहिले
नाही, आम्ही दोन्हीलाच आहे.
मी धुतलं मी धुतलं.
सगळ्यांनी हात धुवा.
आणि तोंडात हात बोटा घालू नका.
करा सुरुवात. तर इकडे आता तुटून पडले सगळेजण. कशी झाले रे? धसका लागलं म्हणजे तिखट झाले, धसका लागला म्हणजे तिखट झाले.
हो मेला ना, मसाला बघ कसा टाकला.
टाक ये इकडे तर टाकूया.
टाकू काय?
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला आंब्याच्या फोडांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चला, धन्यवाद.